हॅलो, नमस्कार. आपण सगळ्यांनी मराठी बिग बॉस पाहिलं असेल. मलाही आवडतं, हिंदी बिग बॉस आवडतं, मराठी आवडतं. पण हिंदीमध्ये बऱ्याच नवीन त्या नटांची माहिती आपल्याला नसते, त्यामुळे ते बऱ्याचदा कंटाळवाणं वाटतं. आणि मराठीमध्ये तसं होत नाही. बऱ्याच नटनट्यांची किंवा येणाऱ्या त्यामध्ये भाग घेणाऱ्या लोकांची 60% लोकांची माहिती असते, त्यामुळे ते बघायला खूप छान वाटतं. सांगायचा मुद्दा एवढाच आहे माझा की निकी जी आहे, तर निकीच्या बाबतीत बिग बॉसनी फार पार्शालिटी केली. ती काम करत नव्हती, ती उद्धट बोलत होती, सगळ्यांना वाटेल तसं बोलत होती, त्या वर्षाताईंचा तर खूपच इन्सल्ट करत होती. तर हे सगळं सांगून सवरून झालं होतं का? आणि तिला जर विजयी करायचं होतं, तर विनर करायचं होतं, तर बिग बॉसनी गेमच कशाला ठेवला हा बिग बॉसचा? मग द्यायचं ना असंच तिला बक्षीस, देऊन टाकायचं. एवढी जर कलर चॅनेलची मर्जी होती ना तिच्यावर, तर देऊन टाकायचं ना. कारण ती कशीही वागली तरी बिग बॉस काही बोलतच नव्हते, तिच्यावर कुठली ॲक्शन घेतली गेली नाही, काहीच केलं गेलं नाही. तेच वैभवला काढलं गेलं. मग अरबाज गेला तेव्हा काही मी पाहिलं नाही, पण असं काहीतरी अरबाजची काही एकट्याची चूक नसावी, कारण तितकीच निकी जबाबदार आहे त्याच्याबरोबर वागण्याला. तर तिच्या बाबतीत मात्र झुकतं माप होतं. आणि बाकी या निकिता किंवा जान्हवी, अंकिता ह्या सगळ्या ज्या इतक्या त्याच्यामध्ये चांगल्यापैकी काम करत होत्या, पण बिग बॉसनी काही त्याची कदर नाही ठेवली त्यांना भरपूर जसं काही कामालाच घरात आणलं आहे आणि ह्या राणीला खायला घातलं आहे, नाही का? राणी असेल निकी ती बिग बॉसची, इतरांना त्याचं काय कौतुक, नाही का? बिग बॉसनी हे लक्षात ठेवावं, यापुढे असलं काही फालतूपणा होऊ देऊ नये. उघडे कपडे, उघडं अंग, त्याच्यामध्ये हॅय हुई करून नाचायचं, शी हाड ती निकी, नको बाबा, हॅक थू.